नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सहा जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी.
आणि एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. आणि बघा, त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, घरातील दारिद्र्य, आर्थिक अडचणी संपण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैशाची कधीही कायमस्वरूपी पैसा टिकून राहण्यासाठी आपल्याला एकादशी, आषाढी एकादशीला अत्यंत प्रभावी असा तुळशीच्या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्याने आपल्या घरातील आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहण्यासाठी आपल्याला हा तुळशीच्या पानाचा उपाय करायचा आहे. तर जर हा तुळशीच्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे तर यासाठी आपल्याला तुळशीचे पानं लागणार आहेत. आणि जर आपल्याकडे तुळशीचे पानं नसतील तर काय करायचं हे सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, बहुगुणी तुळशी ही सर्वांनाच प्रिय असते. त्याचप्रमाणे ती भगवान विष्णूंना, विठुरायाला, बाळकृष्णालाही अतिशय प्रिय आहे. तुळस हे लक्ष्मीचे रूप आहे. तुळशीची पूजा केली तर लक्ष्मी प्रसन्न होणार आणि लक्ष्मी प्रसन्न झाली की लक्ष्मीचे पती तेही प्रसन्न होणार. लक्ष्मीपती म्हणजे कोण तर श्री हरी विष्णू, ज्या विठुरायाचाच अवतार आहेत श्री हरी विष्णू. तर आता या एकादशीला, आषाढी एकादशीला त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुळशीच्या पानाचा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती व्हावी, ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी आहे, नक्की आपण सर्वांनी हा उपाय करूया. बघा, आपल्या सर्वांच्या घरात तुळस ही असतेच आणि ज्यांच्या घरामध्ये तुळस असते त्यांच्या घरावर श्री हरी श्री विष्णू प्रसन्न राहत असतात. माता लक्ष्मी ही त्या घरामध्ये अखंड वास करत असते. बघा, जी व्यक्ती तुळशीला प्रदक्षिणा घालून विष्णूंचं स्मरण करते ती मृत्यू जन्मा जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते असं संत तुकारामांनी म्हटलेलं आहे. बघा, अगदी पुरातन काळापासून आपल्या सर्वांच्या घरा दारामध्ये तुळशी वृंदावन हे असतंच. तर आता उपाय कसा करायचा आहे हे पाहूया. बघा, तुळशीच्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे तर आपल्याला तुळशीची पानं लागणार आहेत. पण लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडायची नसतात. मग आता काय करायचं तर तर आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशीच आपल्याला तुळशीची पानं तोडून फ्रीजमध्ये ठेवायची आहेत. कारण बघा, एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं, म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाही, ती आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायची आहेत. आता या उपायासाठी आपल्याला किती तुळशीची पानं लागणार आहेत तर आपल्याला एक हजार तुळशीची पानं या उपायाला आपल्याला लागायची लागणार आहेत. आता जर तुमच्याकडे एक हजार तुळशीची पानं जर तुम्हाला मिळत असतील तर हा उपाय खूप प्रभावी ठरणार आहे. पण बघा, जर तुमच्याकडे एक हजार तुळशीची पानं मिळत नसतील तर जेवढी तुम्हाला मिळतील तेवढी पानं तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवायची. छान टवटवीत पानं घ्यायची, ती धुवून स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी आता आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान करू नका. तर यासाठी आपल्याला देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती जर आपल्या देवघरामध्ये असेल तर ती ती तुम्ही या यासाठी आपल्याला घ्यायची आहे. बघा, जर तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. जर विठ्ठलाची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची घेऊ शकता. जर बाळकृष्णाचीही नसेल तर फोटो घेऊ शकता किंवा आपले स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्या समोर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, त्यासाठी आपली ज्या वेळेस आपली देवपूजा वगैरे होऊन जाईल तर तेव्हाच आपण देवाचा अभिषेक केलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, देवाची मूर्ती बाळकृष्णाची असो, विठ्ठलाची असो किंवा स्वामी महाराजांची असो, ती आपल्याला एका छोट्याशा चौरंगावर ठेवायची आहे. त्यांची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. दिवा लावायचा, धूप लावायचा, नंतर गंध, अक्षदा, फूल फूल वाहून घ्यायचं, नैवेद्य ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि एक एक तुळशीचं पान आपल्याला हातामध्ये घ्यायचं आणि विष्णू सहस्त्रनामावली आपल्याला पठण करायचे आहे. बघा, विष्णू सहस्त्रनाम जे पुस्तक आहे त्यामध्ये पाठीमागे अशी विष्णू सहस्त्रनामावली असते. तर यामध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावं दिलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या एक हजार नावं घेऊन एक एक पान आपल्याला भगवान विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाला आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा, एक नाव एक नाव घ्यायचं, एक आपल्याला तुळशीपत्र हातात घ्यायचं, एक नाव घ्यायचं, ते देवाच्या चरणावर अर्पण करायचं. परत दुसरं तुळशीचं पान घ्यायचं, दुसरं नाव घ्यायचं, परत ते आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. अशा प्रकारे आपल्याला एक हजार नावं घ्यायची आणि एक हजार तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. पण बघा, आता जर आपल्याला एक हजार पानं लागणार आहेत, जर तुम्हाला एक हजार पानं मिळत असतील तर ठीक, आणि जर नाही तुम्हाला एक हजार पानं मिळाली तर जेवढी आपल्याला पानं मिळतील तेवढे घ्या. आणि काय करायचं, सर्व पानं, आता दहा पानं आहेत, पाच आहेत, एक जरी पान असलं तरीसुद्धा ते आपल्या हातात घ्यायचं, देवाची एक हजार नावं पठण करायची आणि नंतर जेवढी पानं आहेत तेवढी भगवान विष्णूंच्या चरणावर आपल्याला अर्पण करायची आहेत. बघा बघा या उपायाने माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते, कारण जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करता तर त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. आलेला पैसा घरामध्ये टिकून राहतो. याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही कष्टच करायचे नाही. बघा, तुमच्या कष्टाला, मेहनतीला बळ मिळतं, पंख मिळतात जेव्हा आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहतो. पण घरात जर पैसा टिकला नाही, कुठल्या ना कुठल्या कारणाने सारखं घरामध्ये पैसा, घरातला पैसा आला की तसाच जातो, तर आपल्या माणसा आपलं माणसाचं आपल्या खच्चीकरण होत असतं. म्हणून आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे.
पण बघा, काही कारणास्तव जर आदल्या दिवशी आपल्याला जर ही पानं तोडणं नाही झाली किंवा विसरली तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही एकतर विकत पानं आणू शकता, बाहेर विकायला असतात तर ती आणू शकता, किंवा जर तेही शक्य नसेल तर बघा तुळशीच्या खाली आजूबाजूला गळालेली जी पानं असतात तर त्यापैकी तुम्ही जेवढी तुम्हाला मिळतील तेवढी पानं घ्या. फक्त पानं कीड लागलेली नसावी, चांगली पानं घ्यायची आहेत, अशी आपल्याला पानं घ्यायची आणि हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, अतिशय प्रभावी असा साधा सोपा तुळशीच्या पानाचा हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. बघा, आषाढी एकादशीला ज्या घरामध्ये तुळशीच्या पानाचा हा उपाय केला जातो ना, त्या घरातून मा दारिद्र्य हे कायमचं नष्ट होत असतं. माता लक्ष्मी त्या घरामध्ये अखंड वास करत असते. तर असा हा एकादशीच्या दिवशीचा उपाय आज मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे नातेवाईक मित्रमंडळी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही याचा फायदा होऊ देत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.